आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा आजची सिल्वरोगची बैठक ही आघाडीतल्या प्रमुख पक्षांची आहे आणि त्या बैठकीमध्ये पण माझ्या माहितीनुसार वंचितला अजून किती जागा देता येतील वाढवून आता तर चार जागांचा पर्याय त्यांना दिलेला आहे त्या चार जागा त्यांना घ्याव्यात अशी विनंती करतील पण अजून काय पर्याय आहेत का याचा सुद्धा विचार होईल मग त्यांच्यावर बोललं जाईल ते प्रचार बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांच्या एन सी पीच्या उमेदवार ज्या आहेत सुप्रिया सुळे ह्या एक हजार एक टक्के निवडूनच येणार आहेत त्यामध्ये म शंका मुळीच नाही आहे आणि त्यामुळे पार्थ पवार असतील किंवा अजितदादा पवारांचे बंधू असतील त्यांनासुद्धा जी जाणीव झालेली आहे की घरभेदीपणा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालत नाही आणि घरभेद्याच्या विरोधात पार्थ पवार आणि अजितदादांचे भाऊ उतरलेले आहेत मैदानामध्ये ह्या सेटिंगकडे फार आम्ही गांभीर्याने बघत नाही प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला आपला पक्ष कुठं कुठे इतर पक्षांकडे घाण ठेवायचा ही पद्धत मनसेच्या प्रमुखांनी पूर्वीपासून अवलंबलेली आहे ते आता अवलंबलेले आहे हे सहा महिन्यापूर्वीच सर्वांच्या बाजारात तशी चर्चा होती सेटिंग झाली सेटिंग झाली आणि त्यामुळे हे दिसून आलेलं आहे रिटर्न तिकीट काढलं असं त्यांनी म्हटलं हा तर तुझ्या सारखा असा मिधे मी झालेला नाही कधी आणि दुसऱ्याच्या पैशावर मी जगणारा नाही नितेश आणि जसं केवळ लाचारी पे पत्करलेली आहे ती लाचारी विनायक राऊतकडे कधी नाही ते तिकीट तुम्हालाच मी परत तुम्हीच घेऊन टाका परत कारण तुम्ही अनेकांची तुम्हाला तयारी झालेली आहे तुम्हालाचंसुद्धा तिकीट त्यांनी तयार ठेवलेलं आहे